Khanapur तालुक्यातील पहिले ॲडव्हान्स्ड रूट कॅनॉल ट्रीटमेंट व कृत्रिम दंतरोपण म्हणजेच डेंटल इम्प्लांट सेंटर आता विट्यात सुरू झाले. येथे ॲडव्हान्स्ड रूट कॅनॉल म्हणजेच रूट कॅनॉल ट्रीटमेंट ही पूर्वीच्या पद्धतीने तीन, चार किंवा पाच सेटिंगमध्ये केली जात होती. तीच ट्रीटमेंट लॅबोमोडसारख्या ॲडव्हान्स दुर्बिणीद्वारे केवळ एकाच सेटिंगमध्ये किंवा एकाच विजिटमध्ये पूर्ण होते. त्यामुळे कमी कालावधीत जर जास्त दातांची ट्रीटमेंट असेल तर दोन ते तीन सेटिंगमध्ये ब्रिज बसवण्यासारख्या ट्रीटमेंट देखील पूर्ण होतात. तसेच या हॉस्पिटलमध्ये स्वतंत्र कृत्रिम दंतरोपण म्हणजेच डेंटल इम्प्लांटसाठी ऑपरेशन थिएटर असणारे हे तालुक्यातील पहिलेच डेंटल हॉस्पिटल आहे. येथील सर्व ट्रीटमेंट हॉस्पिटलमधीलच तज्ज्ञ डॉक्टर्स पूर्ण करतात. डॉक्टर पृथ्वीराज देशमुख व डॉक्टर पूजा देशमुख हे रूट कॅनॉल व इम्प्लांटमधील अनुभवी व दातांमधील एम डी एस म्हणजेच मास्टर्स ऑफ डेंटल सर्जरी ही डिग्री प्राप्त असून सर्वच अत्याधुनिक ट्रीटमेंट ह्या एकाच छताखाली केल्या जातात. चला तर मग, आपल्या दातांच्या कुठल्याही समस्यासाठी आजच भेट द्या. आमचा पत्ता: डॉक्टर देशमुख सुपर स्पेशालिटी दातांचा दवाखाना व रूट कॅनल स्पेशालिटी सेंटर, दृष्टी हॉस्पिटल शेजारी, यशवंत नगर, Vita.
आमदार आणि आपण ज्यांना आपल्या Khanapur विधानसभा मतदारसंघाचं पालकत्व त्यांना दिलंय ते आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब आज इथं उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं आपण इथं स्वागत करूया. खरं तर सकाळपासून आम्ही फिरत असताना शेटना पण जाणवलं की एक वेळ विरोधकांना असं वाटत होतं की या Khanapur तालुक्यामध्ये या चार जिल्हा परिषदचे गट आणि आठ गणामध्ये आपल्याला उमेदवार मिळतात का नाहीत, चांगले सक्षम उमेदवार म्हणून पर्याय म्हणून ते उभा राहतात का नाहीत. एकतर्फी वाटणारी ही निवडणूक आज त्या निमित्तानं उभा राहिलेलं चित्र आज त्यांना बघायला मिळालं आणि त्यांनी थोडं समाधान व्यक्त केलं की चांगल्या पद्धतीची निवडणूक आपण या निमित्तानं उभा करू शकलो. खरं तर निवडणूक उभा करत असताना काही गोष्टीची अडचण आपल्याला आली. थोडं त्यातल्या त्यात नगरपालिकेच्या निवडणुकीला विट्यामध्ये झालेला पराभवामुळं त्याचं शल्य किंवा तसं थोडं प्रेशर आपल्या या ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये होतं. परंतु आम्ही सगळ्यांनी एकत्रित ठरवलं, त्यातल्या त्यात विशेष करून चंद्रकांत दादा असतील ना, आदरणीय पडळकर साहेबांनी आम्हाला Sangli मध्ये बोलवलं आणि आम्हाला सांगितलं की तुम्ही खचू नका, आपण पुन्हा एकदा जोमानं काम करूया, आपल्या पाठीमागं पक्ष आहे, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत, येणाऱ्या कुठल्याही अडचणीला तुमच्या पाठीमागं उभा राहायचा शब्द किंवा तशी जबाबदारी आम्ही घेतो आणि तुम्ही सगळेजण शर्तीचे प्रयत्न करा, आम्ही तुमच्या बरोबर, असा शब्द दिला. आणि नुसता शब्द न देता अगदी प्रामाणिकपणे मागच्या आठ पंधरा दिवसामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये मी पक्षाच्या वतीनं हे एबी फॉर्म देणं, ते चांगले उमेदवारांना देणं, चांगल्या पद्धतीने निवडणूक यंत्रणा उभा करण्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे मला खात्री आहे की त्यांनी दिलेला विश्वासाला सार्थ ठरवण्याच्या निमित्तानं तुम्ही आम्ही ह्या पुढच्या दोन तीन दिवसामध्ये प्रामाणिकपणे प्रयत्न केला पाहिजे. कारण की निवडणूक उभा करणं हे उमेदवाराने आपल्या हातात असतं, पण ते वातावरण टिकवणं आणि ते शेवटच्या घटकापर्यंत नेणं आणि त्याचं रूपांतर मतामध्ये करणं ही जबाबदारी तुमची, आमची आणि विशेष करून तुम्हा उपस्थित असलेल्या कार्यकर्त्याच्या. त्यामुळे कार्यकर्त्यांनी गाफील न राहता, कारण की आपले रिपोर्ट चांगले आहेत, या जिल्हा परिषद गटामध्ये शंभर टक्के थोडं आपण प्रयत्नशील राहिलो तर जिल्हा परिषद तसेच खालचे दोन्ही पंचायत समितीचे उमेदवार निवडून येतील अशी परिस्थिती या निमित्तानं आपल्याला दिसते. काल लेंगऱ्यामध्ये चंद्रकांत दादांनी आपल्याला त्या सगळ्या गोष्टी नमूद पण केल्या की जे काय रिपोर्ट आहेत त्याच्यामध्ये आपण सकारात्मक. मग अशी जर परिस्थिती असेल, असा जर चान्स आपल्याला मिळाला असेल तर त्या चान्स आपण घेणं आणि त्याचं रूपांतर विजयामध्ये करणं हे तुमची आमची नैतिक जबाबदारी आहे. एका बाजूला ज्या पक्षाच्या वतीनं आपण निवडणूक लढवतोय त्या पक्षाचे पंतप्रधान आहेत की ज्या पंतप्रधानांनी पूर्ण जगभरामध्ये आपल्या देशाचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. आपल्या देशाकडे आज कुणी वाकड्या नजरेनं बघू शकत नाही, इतकी चांगली परिस्थिती या निमित्तानं झालेली आहे. तीच परिस्थिती आहे की देशामध्ये आज महाराष्ट्र राज्य देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली प्रगती परा पथावरती आहे. आज छोट्या मोठ्या कुठल्याही सर्वसामान्य गोरगरीब दीन दलित आडल्या नडलेल्याचं कुठलेही काम असेल तर ते काम शासकीय यंत्रणेमार्फत तत्पर झालं पाहिजे, कुणाची अडवणूक नाही झाली पाहिजे, कुणाला त्याचा कुठला त्रास झाला नाही पाहिजे, ही भूमिका ठेवून आज हे सरकार काम करते. सरकारमध्ये आज इथले लोकप्रतिनिधी असतील ना पडळकर साहेब असतील, याच्यातला फरक मात्र तुम्हाला आम्हाला दिसतोय की या एका बाजूला जत विधानसभा मतदारसंघामध्ये आदरणीय पडळकर साहेबांनी जे विकासाचं स्वप्न त्या लोकांना दाखवलं, नुसतं दाखवलं नाही तर गेल्या चौदा महिन्यात ते पूर्णत्वाला नेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याची उलटा पार्श्वभूमी आपल्या मतदारसंघात आहे. आपल्या मतदारसंघात लोकप्रतिनिधी जरी महाविक महायुतीमध्ये जरी काम करत असतील तरी पण त्यांचे कामाची पद्धत आणि एकंदरीत त्यांची कामाची स्टाईल ती जुन्या पिक्चरमध्ये निळू फुले ज्या पद्धतीनं करत होते ना, अडवायचं, थांबवायचं, त्याची तिथंच जिरवायची आणि तो पुढं नाही आला पाहिजे, ही भूमिका त्यांची आहे. आणि तसंच राजकारण या निमित्तानं होते. अनेक लोकांनी मला सांगितलं की हे सगळं जर थांबवायचं असेल तर तुम्ही आणि पडळकर साहेब एकत्र आला पाहिजे. पडळकर साहेबांची ताकद आणि तुम्ही आपण सगळेजण एकत्र राहिलो आणि पक्षाच्या वतीनं जर भविष्य काळामध्ये आपल्याला योग्य आणि चांगल्या पद्धतीचं पाठबळ मिळालं तर जी ही हुकुमशाही आहे ती शंभर टक्के आपण थांबू आणि सकारात्मकतेचं राजकारण आपण इथं करू शकतो. खरं तर मी साहेब तुम्हाला सांगतो की आदरणीय आरतीताईंनी दोन हजार सातला एकदा जिल्हा परिषद निवडणूक इथून ह्याच लेंगरे गणात गटातून लढवली होती. त्यावेळी तिच्यासमोर त्यांची जाऊबाई होते आणि समोरासमोर लढत झाली होती. त्यावेळी सुद्धा ह्या पारेगावानं पारेगावची लेक म्हणून तिला भरघोस असं मतदान केलं होतं. आणि मला खात्री आहे यावेळी देखील त्यांची लेक म्हणून शंभर टक्के पारेगाव आणि ह्या परिसरातले सगळे त्यांच्या पाठीशी उभा राहतील. इथले आपल्या प्रियंकाताई साठे या अत्य- अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातले, अगदी आमचा किरणदादा रोजचं त्याची रोजीरोटी करण्यासाठी त्याला कष्ट केल्याशिवाय त्याला पुढे जाता येत नाही, रोजीरोटी त्याची चालत नाही. अशा परिस्थितीत सुद्धा ज्यावेळी त्यानं उमेदवारी अर्ज भरला, उमेदवारी अर्ज भरल्यानंतर भरत भाऊ बऱ्याच जणांनी त्याला काय काय प्रलोभनं दिली, हे करून देतो शेट, हे असं करून देतो, तसं करून देतो, पण कुठंही न नमता स्वाभिमानानं ज्या दिवशी त्यानं अर्ज भरला त्या दिवशी त्यानं सांगितलं, मला कुणीही काही सांगू दे, पण मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रामाणिकपणे ही उमेदवारी करणार आणि विजयासाठी सातत्यानं प्रयत्न करणार आणि तुझे प्रयत्न शंभर टक्के चांगल्या पद्धतीचे चाललेले आहेत, सगळ्यांची साथ मिळत आहेत. आता जाणून नुसतं घोटीमध्ये अशी परिस्थिती, घोटी आमच्या बुद्रुकमध्ये थोडंसं आपल्यातल्या आपल्यात मतभेद होते, कुठं कुठं किरकोळ करणारे आपले काही लोक बाजूला होते, पण आज सगळेजण म्हणजे यशवंत शेठ असतील, आमचे शिवाय शेठ असतील, भरत असतील, गणेश असतील आणि सगळेच आपले जुने नवे सगळेजण आज एकत्र झाल्यात. सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन ठरवलेलं आहे की या गावामध्ये म्हणजे घोटीमध्ये आम्ही मताधिक्य देऊ. तीच परिस्थिती आपल्याला पाऱ्यामध्ये, कुर्लीमध्ये आणि या परिसरातल्या गावामध्ये करायची आहे. त्या दृष्टिकोनात आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. पाऱ्यामध्ये आमच्या पै पाहुण्याचं गाव आहे, जबाबदारी तुमची आहे महादेवराव, बोलून न करता दाखवून करणं यावेळी आपल्यासाठी महत्वाचं आहे. हा दिसणार. मग तेच आम्हाला सात तारखेला मतदान आणि नऊ तारखेला इथल्या सगळ्या बूथवरती भारतीय जनता पार्टी <laughs> आरक्षण आहे म्हणून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला भरघोस असं मतदान झालेलं आपल्याला दिसलं पाहिजे. आम्ही तुम्हाला शब्द देतो, ज्या विकासाच्या संकल्पना तुमच्या आमच्या मनामध्ये आहेत, ज्या विकासाच्या संकल्पनेसाठी म्हणून आपण हे सगळ्या गोष्टी करतोय, त्या सर्व गोष्टी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय पडळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्ही आम्ही मिळून शंभर टक्के करू. कुठेही तुम्हाला असं वाटणार नाही की तुम्ही दिलेलं मत वाया गेलं, कधी असं तुम्हाला वाटणार नाही की या उमेदवाराला निवडून आले ते आमच्या संपर्कात नाहीत. कधीही तुमच्या मनाला असं कधी पस्तावा होणार नाही की आम्ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीमाग गेलो आणि आमचं नुकसान झालं, असं कधी होणार नाही. कारण दे गल्लीपासून दिल्लीपर्यंत, तर दिल्लीपासून गल्लीपर्यंत सुद्धा आज भारतीय जनता पार्टीचं स- सरकार आहे. भारतीय जनता पार्टी प्रामाणिकपणे लोकांसाठी काम करते. काल चंद्रकांत दादांनी लेंगऱ्यामध्ये सांगितलं, काय उपस्थित इथं महिला, अगदी आज लाडकी बहिणीपासून ते प्रत्येक योजना की पूर्वी ती योजना कधी तर कुणाच्या तरी शिफारसीनं कोण तर काय तर म्हणतंय म्हणून तू माझ्यावर राहिला तर वगैरे अशा योजना होत्या. पण आज लाडकी बहिणीसारखी एक साधी योजना आहे की जी डायरेक्ट दीड हजार रुपयाचा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती डायरेक्ट जमा करते. पूर्वी राजीव गांधी म्हणायचे की एक रुपया ज्यावेळी केंद्र केंद्रातनं जायचा तो एक रुपया सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत येतो, पंधरा पैसे किंवा एकोणीस पैसे हातात यायची अशी परिस्थिती होती. त्यावेळी त्यांना प्रश्न विचारला ते म्हणायचे रुपया चलता है तो घिसता है.
म्हणजे घासून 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 इथंपर्यंत यायचा. आता ही मोदींच्या काळात तसं नाही, एक रुपया तिथून दिला तर एक रुपया डायरेक्ट तुमच्याकडे मिळतो. हा जो फरक आहे तो फरक तुम्हाला आम्हाला जाणवतोय. त्या फरकासाठी म्हणून त्यांचं ऋण आपल्याला या निमित्तानं परतावा देण्याच्या निमित्तानं आपल्याला हे सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला ही निवडणूक महत्त्वाची आहे. त्यामुळे इथं जे आज आता सत्ताकारण चाललंय, जे एक मदमस्त जो घोडा असतो म्हणजे त्याला कुणाचं लगामच लागत नाही, अशी जी भावना आपल्या विरोधकांची आहे ती आपल्याला थांबवायसाठी लगाम लावायच्या निमित्तानं ही जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आपल्याला महत्त्वाची आहे. लगाम लागायला पाहिजे, नाही तर कोण कोणाला विचारायचं नाही. त्यांच्या पार्टीमध्ये पण अशी परिस्थिती आहे की कुणालाही ते आता विचारत नाहीत. ठराविक लोकांचं ते कोंडाळा आहे, त्याच्या पलीकडे ते विचार करत नाहीत. काल त्यांनी डायरेक्ट मुख्यमंत्र्यांचा एकेरी उल्लेख करावा. इथंपर्यंत जर तुमचं राजकारण जात असेल तर ह्याच्यासारखी शर्मेची बाब नाही. आणि दुर्दैवानं ते लोकप्रतिनिधी आमचा आहे, म्हणजे आमच्या मतदारसंघाचा प्रतिनिधित्व करतो, ह्याची सुद्धा आम्हाला लाज वाटते, अशी आमची परिस्थिती. ज्या मुख्यमंत्र्यांनी आज त्यांना देवाभाऊ म्हणलं तर एखाद्या बहिणीच्या डोळ्यामध्ये कचकच पाणी येतं की नाही ह्या माणसानं आमच्यासाठी काय तर केलं. अशा एका मोठ्या व्यक्तीबद्दल तुम्ही जर असं बोलत असाल तर हे बरोबर नाही. ठीक आहे, आमच्याबद्दल बोलणं आपण तुम्ही बरोबर आहे, हे शेठ बरोबर सुद्धा त्यांनी बरोबरी करून असं म्हणे तुम्ही आमच्या बरोबरीच्या झाला असेल, विधानसभेला काय मागं पुढं झालं असेल, काम करत राहणं आपलं काम आहे. मी सुद्धा थोडंसं नगरपालिका निवडणूक झाल्यानंतर माझ्या पण मनामध्ये होतं कशासाठी हे राजकारण करायचं, आपण तर राबत असतो लोकांसाठी, पण लोक त्याचं लक्षात ठेवत नाहीत अशी भावना आमच्या मनामध्ये झाली. पण आमचे बंधुतुल्य मित्र आणि आमचे सहकारी पडळकर साहेबांनी मला सांगितलं, दादा थांबायचं नाही. मी पाच निव पाच निवडणुकामध्ये पराभव झाला तर मी थांबलो नाही, आणि मी थांबलो नाही म्हणून आज मी इथं आमदार म्हणून येऊ शकतो. ही भूमिका त्यांनी आम्हाला सांगितली आणि त्यांच्याकडून हे आम्ही सत्य आहे जे आम्ही आत्मसात केलं आणि पुन्हा एकदा उमेदीनं आम्ही आता सगळ्या गोष्टी करत पुढे चाललोय. मी तुम्हाला परत एकदा विनंती करतो, भारतीय जनता पार्टीच्या ह्या तिन्ही उमेदवारांना भरघोस असं मताधिक्यानं आपण निवडून देऊया. शंभर टक्के तुम्हाला अपेक्षित आहे सगळ्या गोष्टी घडतील. आज सुद्धा विरोधक शेठ त्यांच्या पॉम्पलेटवरती येतात, विकासासाठी मतदान करा. आमचा प्रश्न त्यांना असा आहे, इतक्या वर्षी तुम्ही केलं काय मग? अजून सुद्धा विकासासाठी मत द्या, अजून सुद्धा विकासासाठी मत द्या. आणि दुसरं एकदा काय झालंय ड्रायव्हर, की एका कामाचं एकदा मतदान घ्या हो. आता टेंभूचं मतदान कामाचं आज सुद्धा टेंभूवर. आता जिल्हा परिषद पंचायत समितीला मागं जिल्हा परिषद पंचायत समितीने काय केलं, कशा पद्धतीने आम्ही पंचायत समिती चालवली, कसं आम्ही जिल्हा परिषद चालवली, त्याच्या माध्यमातून काय काय विकास कामं केली, ह्याच्यावर बोलायच तयार नाही. ह्याच्यावरती कुणी काय बोलायला तयार नाही. फक्त एकच की जे आमदारकीला सांगितलं तेच आता सांगायचं. उद्या तुमची ग्रामपंचायत लागली तरी पण तेच सांगायचं. हे सगळे सिस्टीम आपल्याला थांबवायचं आहे. ज्या कामाचं तुम्ही करताय ज्या त्या पद्धतीने, शेवटी आमदारांनी काय काम करावं, खासदारांनी काय काम करावं, जिल्हा परिषद सदस्याने काय काम करावं आणि एखाद्या ग्रामपंचायतीच्या सरपंचानं काय काम करावं, हे सगळ्या गोष्टी आपल्या ह्याच्यात ठरलेल्या आहेत. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला ते अधिकार दिलेले आहेत. उगाच एखाद्या सरपंचानं म्हणायचं मी म्हैसाळचं पाणी आणलं असं जर म्हटला म्हैसाळगावचंच जर समजा उदाहरण, मी म्हैसाळचंच पाणी आणलं, शक्य नाही, हे शक्य आहे का? त्यामुळे अशा सगळ्या गोष्टी ज्या भूलथापा आहेत याला बळी न पडता प्रामाणिकपणे आणि सचोटीने ह्या सगळ्या दोन तीन दिवसामध्ये आपण चांगलं काम करूया. वातावरण चांगलं आहे, पण टिकवणं हे आपल्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, कारण आपली लढत ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची निवडणूक आहे. मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं काही गोष्टीमध्ये थोडेसे आपण कमी आहोत, पण खात्री आहे मला यावेळी लोक घेतील पण मत आपल्याला देतील, ही शंभर टक्के परिस्थिती आहे आणि नक्की तसं घडेल या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो. कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून येत्या सात तारखेला आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना भरघोस मताधिक्याने विजय करावं एवढंच आपल्याला विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोरे आणि पंचायत समिती गणामध्ये प्रियांकाताई साठे हे आमचे दोन उमेदवार रणांगणामध्ये उतरलेले आहेत आणि हे रणांगण कसल्याही परिस्थितीत मारण्यासाठी तुम्हा सर्वांची आम्हाला मदत पाहिजे आहे आणि ती विनंती करण्यासाठी Khanapur विधानसभा मतदारसंघाचे भाजपाचे नेते माननीय वैभवदादा, माननीय संग्राम नाना, राजू भाऊ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, कारण माझ्या ओळखीचे दोघं चौघच आहेत, सगळे नवीनच दिसतेत, त्यामुळं सर्वांची नावं घेता येणार नाहीत. परंतु ह्या निवडणुकीमध्ये <clears throat> तालुक्यामध्ये आता उत्सुकता तयार झाली आहे. मागच्या महिन्यातलं वातावरण वेगळं होतं, पार्टी उभा राहते की नाही राहत असं वातावरण आपल्याही पार्टीत होतं आणि तिकडच्या लोकांना तर ओव्हर कॉन्फिडन्स होता. अति आत्मविश्वास सुद्धा कधी कधी घातक ठरतो आणि त्यामुळं शेवटच्या टप्प्यामध्ये भारतीय जनता पार्टीला खूप चांगले उमेदवार, निष्कलंक चारित्र्यसंपन्न उमेदवार, ज्यांनी गावात चांगलंच काम केलंय, चांगलं काम करताना आलं तर कुणाचंही वाईट काम केलं नाही, असे उमेदवार आम्हाला भारतीय जनता पार्टीला मिळालेले आहेत. आमच्या पार्टीमध्ये सामाजिक भूमिका घेणारे कार्यकर्त्यांची संख्या जास्त आहे. वाळू चोरणारी लोक समोरच्या पार्टीत आहेत, मटक्याचे सगळे एजंट समोरच्या पार्टीचे आहेत, दोन नंबर गुटखा विकणारे लोक समोरच्या पार्टीत आहेत, गावात दादागिरी करणारी लोक समोरच्या पार्टीत आहेत, समोरच्याचं डोकं फोडून पण त्याला जेलमध्ये टाकणारी लोक पण समोरच्याच पार्टीत आहेत, गावात लग्न मोडणाऱ्यांची टोळी पण त्यांचीच आहे.
एखाद्याचं चांगलं लग्न ठरवायचं म्हटलं तरी अवघड, गावात कळालं का त्याचं लग्न मोडलं म्हणून समजा. एखादा चांगला पोरगा जरी असला आणि तो आपल्या पार्टीचा असला, अरे ते दारू पितंय, त्याला लय वाईट वाईट नाद आहेत, ते गुटखा खातंय, मावा खातंय, त्याचं लग्न मोडून टाकतात ही लोक. तुम्ही बघा आता तुमच्या डोक्यात गावातील लोक आले असतील. मी अत्यंत जबाबदारीनं बोलतोय, नव्वद टक्के लोक असली त्या पार्टीत आहेत, नव्वद टक्के उचापतीखोर, आणि त्यांना प्रोटेक्शन ही लोक नेहमी देत आहेत. अन्याय करणं हे पाप आहे, परंतु अन्याय करणाऱ्याला पाठीशी घालणं हे महापाप आहे. आणि ते या Khanapur तालुक्यामध्ये गेले चाळीस वर्षापासून सुरू आहे. प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असते. तुम्ही पारे गावातलंच उदाहरण घ्या, दवाखान्याच्या नावाखाली चाळीस पन्नास घरावरती बुलडोजर फिरवायचं काम हातामध्ये घेतलं होतं. कोण होती ही लोक? मी त्या दिवशी जर आलो नसतो, चाळीस पन्नास घरावर बुलडोजर फिरवायचं काम सुरू होतं. कशासाठी? त्या नागेवाडीत तर अख्खी घरं पाडून टाकली, काहीच कारण नाही. सत्ता, सत्तेचा उन्माद, पैसा, पैशाचा माज. पैसा हा चंचल आहे, आज इथं आहे उद्या तिथं आहे. आपणच आपल्या पिढी आठवा. आपला आजोबा सावकार होता, बाप अत्यंत गरीब झाला, परत पोराची परिस्थिती बदलली. एक पिढी गेली का एक पिढीवरती परिस्थिती बदलायची वेळ यायची. आता तशी नाही, दहा दहा वर्षानंतर टप्पे बदलत आहेत. आपल्या डोळ्यासमोर लोक बदलताना आपण बघतोय. त्यामुळं वाम मार्गाने मिळालेल्या पैशाच्या जोरावरती जर कोणी Khanapur तालुक्यामध्ये राजकारण करत असेल तर या तालुक्यातली स्वाभिमानी जनता तुम्हाला तुमची जागा दाखवेल या निवडणुकीमध्ये. लेंगरे जिल्हा परिषद गटामधलं वातावरण खूप चांगलं आहे, भाजपाला पोषक आहे. आणि जे काम या विधानसभा मतदारसंघात झालंय, जे डेव्हलपमेंट झालंय, रस्ते असतील, नॅशनल हायवे असतील, टेंभूचं पाणी देणं असेल, याचं नव्वद टक्के श्रेय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना जात आहे. एखाद्या कामाचं मार्केटिंग करणं आणि त्या मार्केटिंगवरती पुन्हा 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 निवडणुका करणं हे लोकांनी समजावून घेतलं पाहिजे. मी आता जतचा लोकप्रतिनिधी आहे, माझ्या दोन हजार मतदारसंघात दोन हजार कोटीचं काम सुरू आहे. याचं क्रेडिट मला दहा टक्के असेल, नव्वद टक्के क्रेडिट हे माझ्या नेत्याला आहे, माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंना आहे.
राज्याचं बजेट करणारी लोक, टेंभू योजना मग मागं का नाही पूर्ण झाली? चौदाच्या पूर्वी का नाही पूर्ण झाली? तेव्हाच्या बातम्या काढून बघा, एखाद्या वाचनालयात जाऊन, एखाद्या ग्रंथालयात जाऊन तुम्ही बघा, पन्नास कोटी पंचवीस कोटी एवढा निधी द्यायची अख्ख्या टेंभूला, कॉन्ट्रॅक्टरची बिलच भागवायला जायची. माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ झाल्याच्या नंतर जलसंपदा खातं केंद्राचं उमा भारती मॅडमकडे होतं. काही कारणास्तव त्यांच्याकडून ते खातं काढून माननीय नितीन गडकरी साहेबांच्याकडे दिलं. राज्याचं व्हिजन काय असतं, राज्यातल्या लोकांच्यासाठी काम कसं करायचं असतं, हे भाजपाच्या नेत्यांकडून शिकावं. ज्या दिवशी त्यांच्याकडे जलसंपदा खात्याचा चार्ज आला, दुसऱ्या दिवशी त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊंना घेऊन महाराष्ट्राचे मुख्य सचिव, महाराष्ट्राचे जलसंपदा खात्याचे सचिव, महाराष्ट्राचे अर्थ मंत्रालयाचे सचिव घेऊन दिल्लीमध्ये एक बैठक केली आणि त्या बैठकीमध्ये महाराष्ट्रातल्या उपसा सिंचन योजना किती आहेत, महाराष्ट्रातल्या योजनांना पैसा किती लागणार आहे, निधी विना योजना किती बंद आहेत, याचा संपूर्ण आराखडा तयार केला आणि पंतप्रधान सिंचाई योजनेच्या माध्यमातून पन्नास हजार कोटी रुपये एकाच दिवशी मंजूर केले. किती? मग आता आपला काय रोल आला का इथला? इथला रोल आला का आपला? काय आपल्याला माहित पण नाही ना. योजना तर अनेक वर्ष पडून आहेत, निधी विना पडून आहेत. धोरण कुणी ठरवला? देवाभाऊनी आणि केंद्र सरकारनी, नितीन गडकरी साहेबांनी, नरेंद्र मोदी साहेबांनी. आणि म्हणून आपल्या भागात आता पाणी वाहत आहे. आता लोक दाब द्यायला लागली. बामणीतल्या लोकांना म्हणले की तुम्हाला मी पाणी सोडणार नाही टेंभूचं, मत जर विरोधात लीड गेली तर. काय प्रकार आहे बघा. अरे टेंभू योजना काय कुणाच्या बापजाद्याची प्रॉपर्टी नाही आहे, ही तुमची आहे. सरकार म्हणजे कोण आहे? सरकार म्हणजे जनता आहे. सरकार कशावरती चालतंय? तुमच्या पैशावरती चालतंय. एखादा श्रीमंत माणूस टॅक्स भरत असेल म्हणून गरिबांनी कमीपणा घ्यायची गरज नाही. आम्ही सुद्धा रोज घेणाऱ्या वस्तूंमधून काही कर आमचा सरकारकडे जातो. एक रुपयाचं माची जरी आणलं, आमचे पैसे कराच्या रूपातून सरकारकडे जातात. एक किलो मीठ आणलं, साखर आणली, चटणीसाठी मसाला आणला, कपडे आणले, घरामध्ये एखादं भांडकुंड साहित्य आणलं, त्याचा कर ठरलाय, तो सरकारकडे जमा होतो. या देशामध्ये श्रीमंतांची संख्या कमी आहे, पण आमच्यासारख्या गरिबांची संख्या जास्त आहे. त्यामुळं सरकारमध्ये आपला पण वाटा आहे, आपले पैसे आहेत. आमदार, खासदार, मंत्री आमच्या काय बापजाद्याची प्रॉपर्टी नाही आहे. आम्ही निधी आणतो म्हणून कुठनं आणतो? सरकारकडूनच आणतो ना, आणि तो जनतेचा पैसा आहे. Khanapur विधानसभा मतदारसंघातील लोकांनी जरा सुज्ञपणे, राजकीय दृष्ट्या अत्यंत व्यवस्थित विचार करून निर्णय घेण्याची गरज आहे. आज या पंचायत समितीवरती गेले अनेक वर्ष सत्ता एका गटाची आहे.
जेव्हा एकाच पक्षाची सत्ता वारंवार त्या संस्थेवरती येत असेल तर मनमानी वाढते, सत्तेचा उन्माद तयार होतो. अधिकाऱ्यांची या पंचायत समितीमधली असणारी भूमिका आपण लक्षात घेतली पाहिजे. अठरा अठरा वीस वीस वर्ष मी मागं रेकॉर्ड मागितलं विधान परिषदेचा सदस्य असताना, अठरा अठरा वीस वीस वर्ष एक एक अधिकारी या पंचायत समितीमध्ये काम करतोय का बर? तीन वर्षाच्या नंतर अधिकारी बदलला पाहिजे. तुम्हाला तेच तेच अधिकारी पंचायत समितीमध्ये कशासाठी पाहिजेत? हे काय त्यांच्या बापजाद्याचं घर आहे? इतर अधिकाऱ्यांना तीन वर्षानंतर बदलीचा कायदा आहे, तुम्ही बदलताय का लगेच परत त्यांना इथं घेऊन येताय? हे किती दिवस चालणार आहे? विरोधी पार्टीतला माणूस म्हणजे अधिकाऱ्यांचा शत्रू आहे अशा पद्धतीनं या पंचायत समितीतले अधिकारी वागतायत. याला कुठं जरी थांबवायचं असेल तर पंचायत समितीवरती भाजपाचा झेंडा तुम्हाला फडकवावा लागेल. तिथं ताकदवान उमेदवार निवडून पाठवले पाहिजेत, प्रश्न विचारणारे, प्रश्नचिन्ह निर्माण करणारे, प्रत्येक गोष्टीचं उत्तर मागणारे लोक तिथं पाहिजेत. आणि जर असं नाही झालं तर लोकांना नाहक त्रास जो पूर्वी होतोय तोच त्रास पुढे होईल. गावागावात भांडणं, गावागावात वाद, गावागावात केसेस, खोट्या ॲट्रॉसिटी दाखल करणं, रस्त्यांच्या चुकीच्या पद्धतीचे निकाल, अधिकाऱ्यांच्यावरती दबाव टाकून घेणं, सर्वे नंबरवरून वाट न देणं, विरोध पार्टीचा माणूस असेल त्याच्या वाटा बंद करून टाकणं, हे असलं चुकीचं राजकारण बंद करायचं असेल तर तुम्ही आरतीताईंच्या पाठीशी ठामपणे उभं राहावा, प्रियांका ताईंच्या पाठीशी ठामपणे उभं राहावा. आणि निवडणूक आपण एकदम जिंकण्याच्या स्टेजवरती आहोत. परवाच्या दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी प्रदेशाध्यक्ष साहेबांना karad ला पाठवलं होतं. तुमच्याकडे सोशल मीडियामध्ये फोटो आले असतील, त्यांनी रिपोर्ट दिलाय Khanapur तालुक्याचा वैभवदादांच्याकडं. आणि आनंदाची बाब ही आहे की आपल्या चारीच्या चारी सीटा एकदम अशा बैलगाड्याच्या शर्यतीत कसं असतंय तशा घासून आहेत, इतीवर हातावर असं एकदम घासून निवडणूक सुरू आहे. तुम्ही कुणी नाव उमेद होण्याचं कारण नाही आहे. निवडणुकीमध्ये जय पराजय होत असतात. अटलजींना सुद्धा या सगळ्या गोष्टींचा अनुभव आला होता. या भारतामध्ये अनेक अनेक दिग्गज लोकांचा पराभव झालाय. ज्या महामानवांनी संविधान तयार केलं त्यांचा दोन वेळा पराभव याच महाराष्ट्रातल्या लोकांनी केलेला आहे. परंतु बाबासाहेब थांबले नव्हते तेव्हा त्यांच्या पीएला त्यांच्यासमोर एकदा उभा केलं आणि बाबासाहेबांना निवडणुकीमध्ये हरवलं.
तेव्हा हे आता ई व्ही एमवरती बोलणारी लोक बहात्तर हजार मताच्या चिठ्ठ्या त्यांनी गायब करून टाकल्या होत्या महामानव डॉक्टर बाबासाहेबांच्या निवडणुकीमध्ये. त्यामुळं जय पराजय हा मोठ्या लोकांच्या सुद्धा त्यांच्या राजकीय जीवनामध्ये आला होता. आपण तर छोटे कार्यकर्ते आहोत, आपण सामान्य लोक आहोत, आपल्याला लोकांच्यासाठी काम करायचं आहे. आणि म्हणून Khanapur तालुक्यातल्या सगळ्या लोकांना, पारे गावातल्या विशेषतः लोकांना जरा दरगोबाचं जाऊन दर्शन घ्या आणि गावातल्या सगळ्या लोकांना चांगली बुद्धी द्या अशी एक प्रार्थना करा. आणि लोकांनी ताकदीनं बाहेर पडा. जो जो कार्यकर्ता भाजपच्या सोबत येईल त्याच्या संरक्षणाची जबाबदारी आमची आहे. कोणत्याही कार्यकर्त्याला ना पोलिसांचा त्रास, ना तहसीलचा त्रास, ना प्रांत ऑफिसचा त्रास, ना कलेक्टर ऑफिसचा त्रास, ना पंचायत समिती, ना झडपी, कुठल्याही अधिकाऱ्याचा चुकीचा त्रास तुम्हाला सहन करावा लागणार नाही. त्याची सर्वस्वी जबाबदारी माझी आणि वैभवदादांची आहे. कार्यकर्त्यांना मी वाऱ्यावर सोडणार नाही. आमच्या गावात एक जरी कार्यकर्ता असला तर तो आम्हाला लाखापेक्षा भारी आहे आणि म्हणून त्याच्याबरोबर राहणं हे आमचं कर्तव्य आहे. आम्ही असं ना उमेद होत नाही. मी एवढ्या निवडणुका लढलो, मला काय काय गावात पाच सात नऊ मतं पडली तर मी कधी नाराज झालो नाही. तुम्ही सगळं रेकॉर्ड काढून बघा, त्या गावात मी जातोच. ऐकायला लोक नसली तरी आम्ही माईकवर म्हणायचो तुम्ही घरात बसून ऐका आमचं, पण ऐका. हे सगळे मोठे लोक तेव्हा, आम्ही सामान्य कार्यकर्ते. काय एका तर निवडणुकीमध्ये माझे लावलेले बोर्ड सुद्धा काढून टाकले ह्या पुढच्या पार्टीच्या लोकांनी. दोन हजार चौदाला सगळे बोर्ड काढून टाकले. एवढा मात चांगला नसतो सत्तेचा. सत्ता येते आणि सत्ता जाते. सत्ता कोणाच्या घरी कायमची राहिलेली नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येक व्यक्तीला महत्व आहे, प्रत्येकाचे अधिकार आहेत, प्रत्येकाचे हक्क आहेत आणि त्याच्यावरती आपण लोकपाठिंबाच्या बळावरती त्याचे हक्क आणि त्याच्या अधिकारावरती गदा आपण आणू शकत नाही. म्हणून पारे गावातल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, माहेरच आरतीताईंचं पारे आहे आणि प्रियांकाताईचं माहेर लेंगरे आहे, तर असा समन्वय करून लेंगरे आणि पाऱ्यातून तुम्ही चांगल्या पद्धतीचं लीड दिलं तर आपल्या सीटा हमखासपणे निवडून येणार आहेत. मोरे कुटुंबियांचं योगदान आहे लेंगरे गावामध्ये, अनेक वर्षापासून ते सामाजिक जीवनामध्ये काम करतायत. अशोकराव भाऊ आहेत, आम्ही बागा त्यांच्या पुण्याच्या तिथं पण त्यांना एकदा बऱ्याच वर्षापूर्वी भेटायला गेलो होतो. चांगली लोकं आहेत, सामाजिक जीवनामध्ये काम करणारी लोकं आहेत आणि लोकांच्या हाकेला धावून जाणारे, <clears throat> कोणत्याही अडचणीमध्ये त्यांना मदत करणारी ही सगळी मंडळी आहेत. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आता दोन दिवस आपल्याकडं, पाच सहा तारीख, आजची रात्र, उद्याचा दिवस, उद्याची रात्र, परवाचा दिवस आणि परवाची रात्र, एवढे दिवस आता आपल्याकडे आहेत.
ह्या दोन दिवसामध्ये जेवढी लोक आपली बाहेर आहेत, बाहेर गावी आहेत, मुंबईला आहेत, दुकानला आहेत, एक एक मत आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. त्या सगळ्या लोकांना बोलवून घ्या, सगळ्या लोकांना आपली भूमिका समजावून सांगा. गावात तुम्ही कोतवालाला भेटा, पोलीस पाटलाला भेटा, रोजगार सेवकाला भेटा, अंगणवाडी ताईची भेट घ्या, मदतनीस ताईची भेट घ्या, आशा वर्कर ताईची भेट घ्या, गावामध्ये संगणक परिचालक आहेत त्याला जाऊन भेटा, गावामध्ये कंत्राटी ग्रामसेवक आहेत त्यांना जाऊन भेटा, गावामध्ये शिक्षण सेवक होते ज्यांच्या मानधनामध्ये माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंनी वाढ केली आहे त्या सगळ्या लोकांना जाऊन भेटा. संजय गांधी निराधारची पेन्शन मिळणाऱ्या माझ्या निराधार बहिणीला जाऊन भेटा, त्यांच्या पेन्शनमध्ये वाढ आपल्या सरकारनं केलेली आहे. पंच्याहत्तर वयाच्या वरच्या लोकांना जे पेन्शन आपण देतोय त्यांना जाऊन भेटा. पंच्याहत्तर वयाच्या वर एस टी मोफत ज्यांना केले आहे त्यांना जाऊन भेटा. माझ्या लाडक्या बहिणींना प्रत्येक गावातल्या जाऊन भेटा. पन्नास टक्के एस टी प्रवासात सूट देणाऱ्या दिलेल्या आपल्या बहिणींना जाऊन भेटा. अनेक कामं आहेत आपली, सांगण्यासारखं खूप आहे, वेळ अपुरी आहे. आज आपण सोलारवरती सगळे गावातले फीडर कन्वर्ट करतोय. रात्री येणारी लाईट दिवसा देण्याचा सरकारनं निर्णय केला आहे. आज शेतकरी दिवसा शेतामध्ये परत रात्री शेतामध्ये जात होता, त्या सर्व शेतकऱ्यांना दिवसा सकाळी सातला दिवस उघड उगवल्यावर लाईट चालू होईल आणि दिवस मावळल्यानंतर लाईट बंद होईल, अशी व्यवस्था आपलं सरकार करून देत आहे. एक ना अनेक विषय आपले आहेत, हे ह्यांचे विषय नाहीत, सरकारचे विषय आहेत, केंद्राचे विषय आहेत, राज्याचे विषय आहेत. आणि त्यामुळे ही सगळी भूमिका लोकांना जाऊन समजावून सांगा. आणि ताकदीनं गुलाल शंभर टक्के Khanapur तालुक्यामध्ये आहे, गुलाल शंभर टक्के आहे. त्यांना काय करायचं ते करू द्या, पण या दोन तीन दिवस तुम्ही जर भाजपसाठी वेळ दिला, मी आणि वैभवदादा पुढची पाच वर्ष तुमच्यासाठी वेळ देईन आणि तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुमच्या पाठीशी उभा राहण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.